नमस्कार, मी Durvankur Sarang, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला वाशिष्ठ नदी दाखवणार आहे. वाशिष्ठ नदी म्हणजेच आपली दाभोळ खाडी. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज पूर्ण दाभोळ खाडी फिरवणार आहे, मला जमेल तेवढी, कारण पाऊस वगैरे येणार येतो खूप त्यामुळे. आणि मी छत्री वगैरे घेतली कारण मोबाईल वगैरे भिजेल त्यामुळे. आणि मी तुम्हाला वाशिष्ठ नदी आज फिरवणार आहे. तर मी तुम्हाला सहज कसे असतात ते सुद्धा दाखवणार आहे. ढोल वगैरे लावताना मी तुम्हाला नंतर दाखवेन क-, कधीतरी. तर आता मी फक्त तुम्हाला सहज, अ, कसे असतात, कसे मार मारले गेलेत कुठे कुठे ते सुद्धा दाखवणार आहे. तर आता आपण जाऊया, अ, खाली बंदरावर. आमच्याकडे बंदर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बनवून राहा. चला जाऊया खाली. तर मित्रांनो, मंगाशी घरातनं आलो बंदरात आणि बंदरातनं पगार घेऊन आलो आहे. इथे बांधलाय पगार, दगड टाकलाय खाली, नांगर टाकलाय आणि इथे पगार बांधून ठेवलाय. आणि तिकडे तुम्ही बघू शकता डोल लावतायत आणि गरवतायत आणि इथे बाबा, अ, जाल पालवतायत. तर बघा तुम्ही, हे बघा इकडे गरवतायत, इकडे डोल लावतायत, हे बघा इकडे. आणि हे बाबा जाल पालवतायत, हे बघा. तर मित्रांनो, मी संध्याकाळची वाट बघतोय, पाच, पाच कधी वाजतायत आणि मी तुम्हाला कधी सनसेट दाखवतो. कारण आता, आता वाजले चार आणि थोड्या टायमात सनसेट होईल पाच वाजता, तर तो मी तुम्हाला दाखवतो. आणि आता मित्रांनो डोल लावायला गेलेत आणि संध्याकाळी आठ वाजता डोल ओढायला जातील. तर आपण बघू तेव्हा किती मावरा भेटतो त्यांना. पप्पांनी डोल लावली आणि आता बघू संध्याकाळी ओढायला जातील तेव्हा बघू किती मावरा गावते. आणि तासुद्धा मावरा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला माझी खारवी भाषा समजत असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण जास्त शुद्ध भाषा बोलायला खूप अवघड वाटतोय. कारण, अ, शेवटी आपली गावातली भाषा ती आपल्या जिभेवर असते, आपल्या तोंडात एकदम बसलेली असते, त्यामुळे. आणि शुद्ध भाषा बोलायला गेलो तर जास्त बोलायला नाही जमत, त्यामुळे सांभाळून घ्या. आपली खारवी भाषा मी जास्त बोलतो. तर जर कोणी खारवी बांधव ही व्हिडिओ बघत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि आपले लवकरच, अ, दहा, दहा हजार तरी सबस्क्रायबर पूर्ण करा, कारण दहा हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झाले की मी असं काहीतरी करणार आहे नवीन. तर लवकरात लवकर दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. तर मी तुम्हाला काय नवीन करणार आहे ते तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत समजेलच. तर लवकरात लवकर दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. आणि आता तुम्ही आपली वाशिष्ठ नदी पूर्ण बघून घ्या. चला.
तर मित्रांनो सनसेट वगैरे दाखवणार होतो तुम्हाला पगारातना. तर मित्रांनो आलाय पाऊस येतोय तिकडून, खूप पाऊस येतोय, जायला असं वाटत नाही. तर आता मी जातो घरी, कारण मोबाईल वगैरे भिजू शकतो. आणि मी तुम्हाला आता वरती स्टँडवर वगैरे फिरायला जाईन, तिथनं सनसेट दाखवतो तुम्हाला. आणि, अ, तुम्ही बघितली असेल आपली वाशिष्ठ नदी. आणि इथे बऱ्याच प्रकारची मासेमारी केली जाते. खूप गरवतात पण, जाल जालंसुद्धा लावतात, डोलीसुद्धा लावतात, बरेच प्रकार वापरले जातात मासेमारी करण्यासाठी. तर तुम्ही कधी येत असाल फिरायला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या फिरायला, फिरवू आम्ही तुम्हाला. आणि खूप छान अशी आपली वाशिष्ठ नदी आहे, खूप शांत पाणी आहे, ते बघा तुम्ही.
खूप शांत पाणी. आणि आता खूप पाऊस येतोय म्हणून मी तुम्हाला सनसेट स्टँडवरनं दाखवतो, इथनं दाखवायला नाही जमणार. आणि परत कधी आपण डोल लावायला येऊ तर डोल लावताना व्हिडिओ बनवीन, कधी जाल लावायला आलो तर जाल लावताना व्हिडिओ बनवीन. असेच व्हिडिओ तुम्हाला हवे असतील मासेमारी करताना तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता आपण जाऊया डायरेक्ट घरी आणि घरी जातो आणि मग आपण भेटू डायरेक्ट स्टँडवर. चला तर मित्रांनो, मंगाशी पाऊस आला होता म्हणून गेलो होतो चोपाल्यावरती आणि मित्रांनो पाऊस गेला पूर्णपणे आणि आपल्याला चोपाल्यावरती आर्यन भेटला. बघा आर्यन, तर आर्यनला घेऊन आलो आणि आम्ही फोटोशूटसुद्धा केले, मी माझे फोटोसुद्धा काढले, ते सुद्धा तुम्ही बघा. आणि मित्रांनो पाणी बघा, पाऊस येऊन गेल्यानंतरचं पाणी बघा किती शांत झालं आहे. हा बघा, तुम्हाला मी स्टँडवरनं दाखवणार होतो सनसेट, पण विचार केला पाऊस गेलाय मग तुम्हाला आपल्या वाशिष्ठ नदीतनंच दाखवतो सनसेट, कारण इथनं वाशिष्ठ खाडीतनं बघायला खूप सुंदर दिसतो सनसेट. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आपण जाऊया ते घर होतं तिथे जाऊया, तिथे त्यांना बघूया किती मावरा गावला आहे आणि मग आपण नंतर जाऊ घरी. तर व्हिडिओत लास्टपर्यंत बनून राहा.
तर मित्रांनो आता आलो मी घरी, थोडा वेळ फिरलो, फोटो वगैरे काढले आणि फोटो वगैरे तुम्ही बघितलेच असतील. आणि थोडा फिरलो आणि फोटो कसे आलेत, चांगले आलेत की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो म्हावरा आता रात्री अकरा वाजता डोल उड्या जातील. आता मी आप्पाला विचारलो, मला वाटतं का आठ वाजता, पण अकरा वाजता डोल उड्या जातील, तेव्हा म्हावरा येईल, तेव्हा मी तुम्हाला दाखवतो डोलीला किती म्हावरा गावते ते. आणि व्हिडिओत लास्टपर्यंत बनून राहा. आणि आता मी फ्रेश वगैरे होतो, आरतीला जातो. मग आरतीशी आल्यावर मग नंतर अकरा वाजता डोलीवर जाऊ, मग तेव्हा डोलीशी आल्यावर तुम्हाला दाखवतो किती म्हावरा आहे ते. चला भेटू नंतर. नमस्कार, मी Durvankur Sarang. तर कालच्या व्हिडिओला आज शेवट करतो आणि शुभ सकाळ सर्वांना. आणि आज आहे मैत्री दिन आणि मैत्री दिनाच्या माझ्या सर्व मैत्री परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि काल रात्री आम्ही उशीर आलो आणि त्यामुळे म्हावरा पण नव्हता जास्त, त्यामुळे दाखवता नाही आला. आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करा आणि भेटू अशाच व्हिडिओत. चला.